पिंपळगाव रेणुकाई शंकरपट मध्ये आलेले सर्व नामांकित बैल बघा कोण कोण आला होता.
हा.
कुठालचा आहे दादा हे?
लिया.
काय नाव आहे?
अर्जुन.
अर्जुन आहे का?
हा.
कुठे आला लिया आहे?
लिया इथं पिंपळगाव रेणुकाच्या पलीकडून पाच किलोमीटर.
हो का? कोणासोबत आहे फेरा आज?
हा, श्रीमंत सोबत.
मदन दादा.
मदन दादाच्या जोऱ्याच्या.
चला, याचं नाव काय?
स्वराज.
सौराज आहे का हे?
हा, स्वराज. तो शिवाय.
शिवा. लिहायची एक बैल आहे सगळे?
हा, लियाची तिने.
तिन्ही का? चला.
पलीकडून एक बांधलेली आहे.
कुठालचा आहे दादा हे?
गोदरी.
गोदरीचा आहे काय? नाव काय आहे याचं?
लाडक्या.
लाडक्या.
शांताराम भाऊ वाघ.
कोणाचं आहे?
शांताराम भाऊ वाघ.
शांतीराम भाऊचं आहे का? हां, याचं नाव काय दादा?
हा सम्राट.
सम्राट. कोणाचा आहे?
निलेश सुरडकर, कोनड.
कोणाड.
हा.
सम्राट आहे का याचं नाव?
सम्राट.
ते पलीकडचे?
शरद नाना हडे.
शरद नाना हाडीचे आहे का?
कॉकटेल.
याचं काय नाव?
Cocktail cocktail.
Cocktail.
हा वो सोन्या.
त्या हे सोन्या आहे का?
हा, शरद नाना हडे, चिखली, जिल्हा परिषद सदस्य.
शरद नानाचं आहे काय?
हा, शरद नाना हडे.
हो का?
हा.
ते बैल आणली?
बस हे बा, चार चार आणि रे आपण आज.
हो का?
हा, सोन्या, कॉकटेल, सम्राट आणि लाडक्या.
हां, तुमचं नाव काय?
मी रामदान भुसारी. कोनड.
हो का? तुम्ही आणले काय?
हा, चारी मीच आणली.
हो का? चालेल. हां.
बोल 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 बबल्या, बबल्या बोल.
कुठालचं आहे?
सावंगी अवघडराव.
काय नाव आहे?
बोकड्या.
श्रीमंत.
श्रीमंत. कोणाचं आहे?
मदन दादा झोरे.
मदन दादा झुरे सगळे.
ले उनको.
हे
अच्छा.
का काय भैया पहली?
ये कटरा बाजार का है।
कटोरा बाजार. क्या नाम है इसका?
अच्छा ना.
अचानक ही क्या? ठीक है. वो पीछे कौन है, कौन सा है ये?
पता नहीं, मुन्ना सेठ का.
मुन्ना सेठ का. और ये?
नायक.
नायक है ये. दादा, कुठलचं आहे दादा हे?
गुम्मे.
गुम्मीच आहे का?
हा, सुनील इकडे येतो पाहिजे, लाईव्ह बनवताना इकडे. हा, तू ना मुलाखत.
मुलाखतनी बादमध्ये घेऊ. काय नाव दादा याचं?
ओम.
ओम आहे का?
हा, विनायक पाटील यांचा ओम.
चल.
काय का बैल काय आहे? ए बाबा, कुठालचा आहे दादा बैल हे?
शिंदे.
शिंदे. काय नाव आहे?
माऊली.
माऊली माऊली.
तुमचं नाव काय?
हा.
तुमचं काय नाव आहे?
सखाराम सुसर.
तुमचं आहे का माऊली? सोनू बापू देशमुख यांचा बाबा. का काय भैया है बैली?
सिल्लोड.
क्या नाम है इसका?
शूटर.
शूटर है क्या?
अबरार जागीरदार सिल्लोड.
अबरार होएगा. किसके साथ है आज ये?
ये अभी मदन जोरेन लगाए.
हाँ, ये ठीक है.
ए केरा.
हाँ हाँ. कुठालचा आहे दादा बाई? संभाजीनगरचा आहे का? काय नाव आहे? लक्ष्या. चालेल.
तुम्ही कुठं?
यूट्यूबला टाकते. हां.
युट्यूब.
कुठालचा आहे बाई हे?
त्याचं लक्ष आहे.
लक्ष्या.
सुंदर आहे.
हे सुंदर. कुठालचा आहे? कोकडी.
ओ वाकडी कुकडी वाली को छोड़ दे, इधर आ जा. कितना भाऊ खाली जीव आलो तुमचा बैल सोडायला आलो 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 आलो.
बादल. आता चंद्रा.
पाच किलोमीटर गाव आहे उसका.
कुठलचा आहे?
आदरवाडी तांडा, आदरवाडी तांडा.
आंतरवाडी. नाव काय आहे?
लक्की.
लकी आहे का? चल. याचं नाव काय दादा? डमरू आहे का?
बळद जाम पकड आहे सर आहे बळद हाणू पकडत काय?
हा, या इकडे घ्या.
चालेल.
हा इधर चाचा नाथ पकडो वर एक इधर.
अरे क्या चिमण्या भाई घटामरे, सिल्लोड, जिला छप्पर छत्रपति संभाजीनगर.
का काय का काय चाचा है? घटामरी. नाम क्या है तुम्हारा? क्या नाम है इसका?
छोटा चिमण्या, अपना चिमण्या भाई.
चिमन्या भाई.
हाँ
बड़ा चिमन्या तुम्हारा ही था ना पहले?
हाँ
हो, जरा कम सुने आता उनको.
हाँ, तुम्हारा भी आवाज आएगा उसको.
कुठलचा आहे दादा हे? काय नाव आहे असं? महाराज. चालेल. स्टन. महाराज. हा.
पक्ष.
बोले काय काय बोली?
सिल्लोड, सिल्लोड.
सिल्लोड का है? क्या है इसका नाम?
शूटर.
शूटर है क्या? और ये?
देवा.
देवा. और वो लास्ट का? वीरा. ठीक. माहित नाही.
देखो बबले कुछ कर रहा है.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल शंकरपटला सबस्क्राईब करा.